गेल्या दोन ते तीन दिवसापासून संपूर्ण राज्यात संततधार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यांसह नद्या व नाले दुथडी भरून वाहत असताना पावसाच्या माऱ्याने रस्त्याची अवस्थाही खालावलेली दिसते आहे. त्यामुळे अपघाताच्या घटना वाढण्याची भीती आहे. अशातच नदीच्या पुलावर आलेल्या पाण्यातून बस नेण्याचे नसते धाडस केल्यामुळे बस नदीत बुडाल्याची घटना यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड गावाच्या काहीच अंतरावर घडली. नागपूरहून नांदेडकडे जात असलेली हिरकणी बस जेव्हा यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेडजवळ पोहोचली तेव्हा तेथील नदी दुथडी भरून वाहत होती. पुलावरूनही पाणी मोठ्या प्रमाणात प्रवाहित होते. परंतु बस चालकाने प्रवाशांचा जीव धोक्यात घालून नसते धाडस दाखवत बस पुलावरून नेली व पाण्याच्या प्रवाहात बस नदीत जाऊन पडली. या घटनेचे दोन व्हिडिओ समाज माध्यमांवर चांगलेच व्हायरल होत आहे. त्यामुळे वाहत्या प्रवाहात जाऊन कुणीही आपला जीव धोक्यात घालू नका असे आवाहन विदर्भ न्यूज आपल्या दर्शकांना करते आहे.
ते काय म्हणाले, थांबा थांबा.
ए, येऊ नका रे.
जे वाहून गेले म्हणते माणसं.
हा.
हो.
काय काय गेली काय असतील.
वाहून गेले म्हणून.
हा, ते काय वर वडल्यावानी आवाजही आला होता, आहे की नाही?
थोडा ते थोडा.
प्रफुल्ल जोशी, Vidarbha news, PUSAD.